अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज पुन्हा एकदा नवीन प्रोडक्ट तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे, म्हणजे काही नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे. बऱ्याच ताईंना धूपकोन हवे होते, तर ते धूपकोनसुद्धा आपल्याकडे मिळतात. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर माझ्या चॅनलवरती नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याशिवाय कोणताही व्हिडिओ तुम्हाला बघता येत नाही आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर बघा, मोगरा धूपकोन आहे हा, बघू शकता तुम्ही, मोगऱ्याचा हा धूपकोन आहे, खूप सुंदर क्वालिटीचा आहे आणि छान आहे बरं का मोगरा धूपकोन. तर ह्याच्यामध्ये फ्लेवर दोन आहेत, एक मोगरा आहे आणि दुसरा आहे तो मिक्स फ्लेवरमध्ये आहे, म्हणजे सगळ्या फुलांचा मिक्स फ्लेवर. तर तुम्हाला जर मोगरा हवा असेल तर मोगरा ऑर्डर करू शकता, अदरवाईज तुम्हाला मिक्स फुलांचा मल्टीमध्ये हवा असेल तर तो सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. जसं की गुलाब, जास्वंद, मोगरा, केवडा, हिना हे सगळे फ्रेग्रन्स टाकून ॲड करून तो बनवला गेलेला धूप धूपकोन आहे. तर तुम्हाला जो आवडतोय तो तुम्ही घेऊ शकता. तसंच बघा, हा मल्टी फ्लावर्समध्ये आहे, म्हणजे सगळे कलर किंवा सॉरी सगळे फ्रेग्रन्स जे आहेत, म्हणजे अगरबत्ती असेल किंवा धूप असेल त्याचे सगळे फ्रेग्रन्स जसे की गुलाब, जास्वंद, पारिजातक, मोगरा सगळे फ्रेग्रन्स ह्याच्यामध्ये ॲड आहेत. तर हा असा मल्टीमध्ये आहे धूपकोन. तर हा धूप धूपकोन सुगंधी आहे, तर बऱ्याच ताईंना धूपकोन हवे होते, तर हे असे धूपकोन आपल्याकडे मिळतात. तर तुम्हाला जो हवा तो तुम्ही अगदी घर बसल्या ऑर्डर करू शकता. भरपूर क्वांटिटीमध्ये, का ताईंचा हा ऑर्डरचा आहे, तर भरपूर असा क्वांटिटीमध्ये हा धूपकोन तुम्हाला धूपकोन मिळेल. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंना असा धूपकोन हवा होता, तर हा मोगरा फ्रेग्रन्स आहे, हा बरणीमधला आहे, त्याचा सुगंध मोगऱ्यासारखा आहे. तर तुम्ही लक्ष्मीची सेवा करत असाल तुम्ही एकदा ट्राय करा. तुम्ही आपल्याकडे जे प्रोडक्ट्स घेता ते नॅचरल, सुगंधी आणि केमिकल फ्री असतात, म्हणजे कोणतंही केमिकल, कोणतेही त्याच्यामध्ये रंग किंवा कोणत्याही ॲनिमल्सवरती टेस्टिंग वगैरे झालेलं नसतं. त्यामुळे जे आपले जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामुळे कोणालाही कधी त्रास होत नाही किंवा हानी होत नाही. असे आपले प्रोडक्ट जे आहेत ते एकदम स्मूथ म्हणजे शांत किंवा एकदम सायलेंट चालणाऱ्या अगरबत्त्या असतात आणि त्याचा सुगंध तुम्हाला माहीतच आहे, माइंडला एकदम फ्रेश करतात. असं त्याचं पॉझिटिव्हिटीसुद्धा आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये नेहमी जाणवत असते. तर हा मोगऱ्याचा आहे बघा, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हा सुद्धा धूपकोन घेऊ शकता. तर धूपकोन म्हणजे काय, तर बघा अशा कोनासारखे ते हे असतात, आपले कोन असतात ना, त्या कोनासारख्या धूप स्टिक्स कशा असतात तशा ह्या हा कोन आहे. तर हवा असल्यास दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बघा त्याच्यामध्ये हा एक फ्लेवर आहे गुलाब, गुलाबाचा हा स्टिक आहे, म्हणजे ही स्टिक आहे, कोन नाही, गुलाब स्टिक म्हणजे रोज स्टिक आहे. तुम्ही आता लक्ष्मीची सेवा करत असाल तर तुम्ही ही सुद्धा धूप स्टिक मागवू शकता.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बघा गोकुळ धूप स्टिक आहे, म्हणजे ह्याचं नाव गोकुळ आहे, ह्याचा स ह्याचा सुद्धा सुगंध छान आहे. तर ही गोकुळ धूप स्टिक आहे. तुम्हाला नाव मेन्शन करायचं आहे जेव्हा पण तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज कराल. आणि त्याच्यामध्ये सेम मोगरा ह्या फ्लेवरमध्ये हे धूप स्टिक आहेत.
हो,
तसंच चंदन फ्लेवरमध्ये सुद्धा धूप स्टिक आहेत. तर बघा माता लक्ष्मीची सेवा करत असाल, मोगरा, चंदन, गुलाब ह्या धूप स्टिक हे कोण वापरा, कारण हे सुगंधी आहेत आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करणारे आहेत.
घे
तर ही छोटीशी डबी आहे, हिची प्राईस आहे फक्त एम आर पी पंचावन्न रुपये. त्याच्यानंतर हा धूप स्टिक आहे, म्हणजे गोकुळची धूप कोण आहे तो पंच्याहत्तर रुपयेचा आहे. त्याच्यानंतर हा मोगरा फ्लेवर आहे तो सुद्धा पंच्याहत्तर रुपयेचा आहे. त्याच्यानंतर ही गुलाबची स्टिक आहे, तिची प्राईस आहे एकशे तीस रुपये. त्याच्यानंतर मोगरा फ्लेवर पंच्याहत्तर रुपये. तर कमी कॉस्टमध्ये खूप चांगलं प्रोडक्ट आम्ही तुमच्यासाठी लॉन्च केलं. ज्या ताईंना काही गोष्टी घेणं शक्य नसतं त्यांच्यासाठी ह्या आम्ही गोष्टी लॉन्च केल्या. तर ह्याचा सुगंधसुद्धा खूप छान आहे. तुम्हाला हवा असल्यास दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. लवकर बुकिंग करा, कारण व्हिडिओ संपल्यानंतर बऱ्याचशाच गोष्टी स्टॉकआउट होतात, हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तसंच बघा तसंच बघा हे जे तोरण आहे हे गणपती, सरस्वती आणि लक्ष्मी तोरण आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, असं ह्याला सरस्वती माता आहे, त्याच्यानंतर गणपती आहे आणि लक्ष्मी आहे. असं हे लक्ष्मी गणपती सरस्वती तोरण आहे दरवाजाला लावण्यासाठी. खाली लटकन पण आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हे सुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि कसं आपल्या मेन एंट्रन्सला किंवा दरवाजाला असं काहीतरी चांगलं शुभचिन्हाचं तोरण असावं, त्यामुळे तुम्ही हे दरवाजाला सुद्धा लावण्यासाठी घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा अयोध्या फ्लेवरमध्ये अगरबत्ती आपल्याकडे आयो अवेलेबल झालेली आहे. अयोध्या अयोध्या असं नाव आहे, अयोध्या फ्लेवर अगरबत्ती, मसाला अगरबत्ती आहे, ही सुद्धा सुगंधी आहे आणि नॅचरल आहे. अयोध्या अगरबत्ती एकदा तुम्हाला ट्राय करायला काही हरकत नाही. तसंच तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की गंगाजल आणि गोमूत्र सुद्धा आपल्याकडे मिळतं. तर हे गोमूत्र आहे, तुम्ही ही सुद्धा बाटली घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याकडे गंगाजल सुद्धा आहे. तर ह्या गंगाजलची प्राइस जास्त काही नाही आहे, पंधरा रुपयाला फक्त एक गंगाजलची बॉटल आहे आणि पंधरा रुपयाला गोमूत्राची बॉटल आहे. तसंच देवीदेवतांना अभिषेक करण्यासाठी किंवा फेस पॅक बनवण्यासाठी गुलाब पाणी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. गुलाब वॉटर, गुलाब रोज वॉटर म्हणतात ह्याला, हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर एका ताईंच्या ऑर्डरचे दिवे आहेत बघा, सपना सो सपना सावंत ताई आहेत, तर त्यांनी बघा कोल्हापूरचे आहेत, त्यांनी एवढे मोठे तुपाचे दिवे आपल्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तर आपले जे तुपाचे दिवे आहेत त्याच्यामध्ये कोणताही वॅक्स, कोणतंही मॅन ॲड केलेलं नसतं. कारण बघा मार्केटमध्ये जे तुपाचे दिवे मिळतात त्याच्यामध्ये वॅक्स ॲड असतो, मेन ॲड असतं, तुम्हाला माहिती आहे. आपल्याकडचे जे दिव दिवे आहेत ते प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आहेत. हे तुम्ही ज्या ताईंनी वापरलेत त्या कमेंट करतीलच, कारण तुपाच्या वातींची ऑर्डर ही रिऑर्डर होत असते. कारण तुपाचा दिवा हा आपल्याकडे नॅचरल आणि ओरिजिनल फक्त आपल्याकडेच मिळतो. तुम्हाला बाकी सगळे जे तुपाचे दिवे असतात त्याच्यामध्ये वॅक्ससुद्धा असतो आणि मेणबत्तीसुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी ॲड करून तो तुपाचा दिवा बनवलेला असतो. पण आपल्याकडचा जो तुपाचा दिवा आहे, तुम्ही असा तुपाचा दिवा तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कारण हे तुपाचे दिवे खास आम्ही बनवून घेतलेले आहेत. प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आहेत. ह्याच्यात कुठला वॅक्स नसतो, कोणतंही मेण नसतं किंवा फसवा फसवीचं काम आपण करत नाही, कारण स्वामी सेवेकरी आहे आणि स्वामींच्या सेवेचं फळ किंवा स्वामींनी दिलेलं कार्य आहे, त्यामुळं प्रामाणिकपणे हे काम चालू आहे आमचं. आणि शुद्ध गाईच्या तुपाचे प्युअर वाती आहेत, तुम्ही सर्वांनी तर बघितलेलेच आहेत. तर एक ताई आहेत, त्यांना हे तुपाच्या वातीचे दिवे खूप आवडतात. तर कोल्हापूरच्या ताई आहेत, तर त्यांना त्यांच्या मंदिरासाठी वगैरे लागतात तुपाच्या वाती, म्हणजे ते एका मंदिरामध्ये सेवा करतात, त्यामुळे त्यांनी भरपूर डबे आपल्याकडं ऑर्डर, ही त्यांची चौथी ऑर्डर आहे बरं का. तसंच बघा आपले तुपाचे दिवे नरसोबाच्या वाडीला सुद्धा बऱ्याच ताई घेतात आणि प्युअर आहे बरं का, तुम्ही बघू शकता. असे दिवे तुम्हाला कुठंच बघायला मिळणार नाही. तुम्ही त्याचा वास सुद्धा घेऊ शकता बरं का. आणि हे लॅब टेस्टेड आहे, त्याच्यामध्ये शुद्ध गाईचंच तूप आहे, कोणतीही मिलावट नाहीये.
पलीकडे पडलेली पिशवी झालं
मार्केटमध्ये लोक विकतात, वॅक्स टाकतात, मेणबत्ती टाकतात आणि दाखवतात की शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आहेत. तर हे आपल्याकडले गाईचे जे तुपाचे दिवे आहेत ते शुद्ध आहेत, कोणतीही वॅक्स किंवा कोणतं ह्याच्यामध्ये मेणबत्ती नाहीये. तर तुम्ही जर बऱ्याच ताईंनी घेतलेले आहेत, कारण हे मॅन्युफॅक्चर हे आमचं आहे, त्यामुळं कसं असतं की शुद्धच आम्ही विकतो आणि जे आम्ही देतो तुम्हाला सर्वांना माहिती आहे ते नॅचरल आणि ओरिजिनल, आम्ही डुप्लिकेट काही विकत नाही. आणि तुम्ही बघताय आपल्या चॅनलवरती जे प्रोडक्ट, ज्या सेवा असतात त्या आमच्या स्वतःच्या अनुभवातल्या असतात, ना की कोणाची कॉपी करून आम्ही कोणती गोष्ट बनवत नाही. कारण स्वतःचे काहीतरी विचार असायला पाहिजेत ना मांडण्यासाठी. स्वतः आधी अनुभव घ्यावा लागतो, स्वतः आधी सेवा करावी लागते आणि स्वतःचेच विचार मांडावे लागतात. त्यामुळे बऱ्याच ताईंना चॅनेल काढायचं असेल तर त्यांनी सुद्धा स्वतःचे विचार, स्वतःचे अनुभव आणि स्वतःची सेवा मांडायची. त्याच्यामधून आपल्याला खूप चांगलं फळ मिळतं आणि तुमचंसुद्धा सगळ्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटी येईल. प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळत असतं. तर असे शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आहेत. तर तुम्हाला हवे असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
वाढ
तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर मेन्शन करत आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
डायबिटीस.
तर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे, तर ह्या कोल्हापूरच्या ताई आहेत, तर त्यांनी हे एवढे एकदम दिवे ऑर्डर केलेले आहेत आपल्याकडून.
माता आहे कस्तुरी माता.
तर असे शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आपल्या ह्याच्यामध्ये पन्नास दिवे आहेत आणि हा दिवा बरोबर एका तासापेक्षा जास्त म्हणजे एक तास आणि वरती दहा मिनिटं चालतो.
कस्तुरी बॅगसारखी बॅग
ज्या ताईंनी वापरलाय त्यांनी कमेंटमध्ये सांगतीलच, कारण कसं आहे की त्यांचा सपोर्ट खूप आहे.
मॅग्नेट पार्टी.
ज्यांनी प्रोडक्ट घेतले त्यांचे रिव्ह्यू पण तुम्ही कम्युनिटीमध्ये जाऊन बघू शकता.
की खूप छान. आणि कसं असतं की हे दिवे असं चिकट नाही आहेत किंवा असे नाही का कुरिअर करताना फुटता तुटता असं नाही, कारण ह्याला असं प्रॉपर काम केले, प्रॉपर हे दिवे बनवलेले आहेत. त्यामुळे बघा हा दिवा दिसायसुद्धा आकर्षित दिसतो आणि आपल्या दिव्यामध्ये एकदम व्यवस्थित तो तेवतो. तर बघा खूप, आणि ज्या ताईंनी घेतलं त्यांना माहिती आहे त्याचा सुगंध किती छान येतो. दिवा लावल्यानंतर त्याचा सुगंध घरात यायला सुरुवात होते. तर असा हा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे. ज्या ताईंना ऑर्डर करायचा आहे तरी बिनधास्त ऑर्डर करा, कारण तुपाचे दिवे तर आपल्याकडे राहतच नाहीत. कारण बऱ्याच ताई बघा वन टाइम मध्ये ह्या ताईंनी एवढे एक तीस दिवे आहेत, म्हणजे तीस डबे वन टाइम ताईंनी घेतलेले आहेत. तर हे ताईंची ऑर्डर पॅकिंग करताना सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल. तर असे तुपाचे शुद्ध गाईचे तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात. त्याच्यामध्ये छोटा सुद्धा आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. हा बघा त्याच्यामधला हा छोटा दिवा आहे तुपाच्या वातींचा. तर हा छोटासा दिवा आहे तुपाच्या वातीचा, तर हा अर्धा तास चालतो आणि हा मोठा आहे. तर हा दिव हा जो दिवा आहे त्या ताईंनी स्वामींचं त्यांच्याकडे मठ आहे, तर त्या ताईंनी हे सुद्धा, आणि हे आरती जेव्हा स्वामींची करतात पंचारती लावून तेव्हा लावण्यासाठी हे खरेदी केलेत आणि हे मोठे दिवे लावण्यासाठी घेतलेले आहेत त्यांच्या मठामध्ये, म्हणजे त्यांनी काहीतरी मठ छोटासा बांधलेला आहे त्या ताईंनी. तर आपले हे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते रिऑर्डर आहेत, म्हणजे पुन्हा पुन्हा ऑर्डर केले जातात. तर बघा तसंच आपल्याकडे तोरण सुद्धा आलेलं आहे दरवाजाला लावण्यासाठी, असं छोटंसं आंब्याच्या पानाचं तोरण आहे, ह्याच्यावरती महालक्ष्मी लक्ष्मी आहे, गणपती आहे, सरस्वती आहे, असं शुभ चिन्ह असणार हे तोरण आहे. तर तुम्ही हे सुद्धा तोरण आपल्याकडे ऑर्डर करू शकता तुमच्या घराच्या दरवाजाला मेन लावण्यासाठी. तसंच बघा बरेचसेच प्रोडक्ट आपल्याकडं येतात आणि बरेचशाच गोष्टी आपल्याकडे उपलब्ध असतात. तर बघा हे पाठीमागं आजच जस्ट माल आलेला आहे, भरपूर म्हणजे क्वांटिटी भरपूर असते. तसंच बघा बऱ्याच ताईंना देवघर साफ करायचं असतं, म्हणजे देवघर साफ करायचं असतं त्यावेळेस काय होतं की आपण आपल्या घरचा झाडू नाही वापरायचा. कधी कधी देवघराचं आसन, ज्या ताई वर्किंग वुमन आहेत त्यांना देवघराचं आसन रोज बदलणं शक्य नसतं. तर अशा वेळी बघा अगदी ह्या झाडूने सुद्धा तुम्ही देवघर असं साफ करू शकता. तर खूप छान असा झाडू, ह्याला लक्ष्मी म्हणतो आपण, म्हणजे लक्ष्मीच म्हणतो, झाडू म्हणत नाही. तर या छोट्याशा लक्ष्मी आहेत आपल्या देवघर झाडू मार झाडण्यासाठी किंवा आपल्या देवी देवतांचं आसन क्लीन आणि स्वच्छ करण्यासाठी. तर तुम्ही हा झाडू सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता, तुम्ही एक घेऊ शकता, दोन घेऊ शकता. एका कुरिअरमध्ये बघा एखादा झाडू, एखादी धूपस्टिक, एखादा तुपाचा डबा एवढं तुम्ही ऑर्डर करू शकता छोटासा. म्हणजे एका किलोपेक्षा कुरिअर जास्त भरलं तर त्याचे कुरिअर चार्जेस हे वेगळे लागतात. तर बघा असा सुंदरसा झाडू आहे आपलं देवघर झाडण्यासाठी. तसंच बघा आपल्या घराची जेव्हा देवपूजा होते देवपूजा होते तेव्हा आपण आपल्या घराचा सुगंध किंवा काय काय त्यांच्याकडे कधी कधी फुलं सुद्धा नसतात, त्यावेळी बघा पवित्र जल, गंगाजल म्हणून हा एक स्प्रे आहे, पवित्र गंगाजल आणि चंदनाचा आहे, ह्याचा वास अगदी चंदनासारखा येतो. त्यामुळे तुम्ही तुमची देवपूजा झाल्यानंतर हा जरी तुमच्या देवघरात मारला तरी सुद्धा ह्याचा सुगंध फुलास म्हणजे चंदनाचा येतो.
असा खूप छान असा याचा सुगंध आहे बरं का. तर हा स्प्रे आहे, देवपूजा झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी किंवा एक पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी, तसंच हा स्प्रे तुम्ही तुमच्या मेन डोअर म्हणजे दरवाजामध्ये सुद्धा संध्याकाळच्या सांज वेळच्या वेळेस तुपाचा दिवा लावायचा आहे. जो काही हा तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो तो तुपाचा दिवा एक एक लावा किंवा दोन लावा. हा तुपाचा दिवा लावून तुम्हाला हा स्प्रे आपल्या उंबऱ्यावरती स्प्रेड करायचा आहे. त्याने काय होतं, त्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि हो त्याचसोबत आपलं घर स्वच्छ साफसुथरं असायला पाहिजे. तर असे पवित्र गंगाजल आहे, तुम्ही सुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता.
तू गरीब आहे ना तू.
तसंच बघा ह्याच्यामध्ये हा बघा हा मोगऱ्याचा आहे. म्हणजे आपल्याकडे स्वामीमूर्ती आर्टमध्ये आठ हजारापेक्षा जास्त प्रोडक्ट आहेत आणि हे सगळे प्रोडक्ट हे आम्ही स्वतः त्याचा रिव्ह्यू म्हणजे स्वतः वापरलेले आहेत, कसे आहेत काय आहेत. हे बघा, हे पवित्र गंगाजलमध्ये हा मोगरा स्प्रे आहे, म्हणजे तो चंदनाचा आहे आणि हा मोगरा फ्लेवर आहे. तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो मेन्शन करा. हा चंदन आहे आणि हा मोगरा आहे, दोन प्रकारचे स्प्रे आहेत. तसंच बघा संध्याकाळी सकाळी तुम्ही उंबऱ्यावरती दरवाजामध्ये थोडंसं स्प्रेड करा. ह्याने काय होतं, आपल्या घरातली निगेटिव्हिटी अलक्ष्मी निघून जाते आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास्तव्य करते. तसंच देवपूजा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हा स्प्रे मारू शकता. फुलं जर तुमच्याकडे मिळत नसतील तर, आणि जरी फुलं असली तरी सुद्धा फ्रेश वाटतं, सगळ्या देवी देवतांना म्हणजे नाही का असं प्रसन्न वाटतं, त्यासाठी हा प्रे स्प्रे असतो. त्याच्यानंतर बघा हा एक स्प्रे आहे, हा गुलाबाचा आहे, मोगरा चंदन गुलाब आणि तीनच स्प्रे आहेत बरं का आपल्याकडे. तुम्हाला जो आवडतोय तो तुम्ही बिनधास्त बुकिंग करा. हा बघा पवित्र गंगाजल, म्हणजे हा आहे तो पवित्र गंगाजल, हा गुलाबचा आहे आणि तुम्ही मगाशी बघितला तो ह्याचा आहे मोगरा. बघा हा गुलाब, ह्याचा वास सुद्धा सेम गुलाबाच्या फुलासारखा येतो. तुम्ही जरी हा देवघरामध्ये जर तुम्ही लावला तरी सुद्धा खूप मारला तरी सुद्धा सुगंध सेम गुलाबासारखा येतो. किंवा आपल्या फेस पॅकला सु म्हणजे आपल्या फेसला सुद्धा आपण हा मारू शकतो, कारण नॅचरल आहे, कारण गुलाबाचं पाणी आहे आणि हा नॅचरल आहे, ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल वगैरे नाहीये. तर तुम्ही चेहऱ्याला सुद्धा तुमच्या मारू शकता. खूप छान आणि मस्त याचा सुगंध आहे. तर बघा आपण नेहमीच आपल्या चेहऱ्याला गुलाब पाणी बेसन वगैरे लावतो, तर तुम्ही अशा वेळेस तुम आपल्या चेहऱ्याला सुद्धा यूज केलं तरी चालतं. खूप सुंदर क्वालिटीचं हे गुलाबजल आहे, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी ऑर्डर करा.
आणि अल्टरनेट टाकत राहायचं.
त्याच्यानंतर बघा
एकटी खेळते ते त्यामुळे तिला काय ती एकटी लोड.
हम्म. आपण करू ना, आपण प्रॉपर करू.
ही गुलाब स्टिक आहे, ही गुलाब धूप स्टिक आहे. तर ही गुलाब धूप स्टिक आहे, ही सुद्धा खूप छान आहे, म्हणजे गोल्ड सॉरी गोल्ड धूप स्टिक आहे, ही सुद्धा खूप छान, ह्याचा सुद्धा सुगंध आहे.
मोबाईलच्या वरती जेव्हा लावतो पूर्ण दुकानाचा काळोख करतो.
तर तुम्ही ही सुद्धा आपल्याकडून ऑर्डर करू शकता, गोल्ड धूप स्टिक.
फक्त मग जे रिमेनिंग आहेत ना,
तसंच बघा गाईच्या शेणापासून बनवलेला हा काऊ धूप किट आहे, खूप छान आहे.
रिमेनिंग युट्यूब काहीच नाही, युट्यूब काहीच नाही.
गाईच्या शेणापासून बनवलेला हा धूपकप आहे. बऱ्याच ताईंना गाईच्या शेणापासून बनवलेला धूपकप हवा असतो.
आपण आमचं तू आमच्या
तर बघा ह्यातला एक मी धूपकप तुम्हाला काढून दाखवते.
माझा शो बघून जा.
हे बघा, गाईच्या शेणापासून बनवलेला हा धूप स्टिक आहे.
मग डायनॅमिक बॉल कशी चालू होतो पाठोपाठ.
बऱ्याच ताईंना हा हवा असतो, तर हा सुद्धा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा, कारण गाईच्या शेणापासून बनवलेला हा धूपस्टिक आहे. कारण बघा घरामधलं नकारात्मकता दूर होते, घरामधलं वातावरण एक पॉझिटिव्ह वाटतं, सकारात्मक वाटतं. त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये सगळं आहे बरं का, तुम्ही फक्त तो लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. तर ज्यांना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला हा गाईचा धूपस्टिक अगदी घर बसल्या तुम्ही हा ऑर्डर करू शकता, एकदम छान आहे. तर तुम्ही ह्या धूपस्टिक तर बघितले तर बघा, तो गुलाबाच्या मध्ये मगाशी धूपस्टिक दाखवला, त्याच्यामध्ये हा कस्तुरी पण आहे धूपस्टिक. आता हे वेगळं आहे बरं का, हा गुलाब स्टिक आहे, कोण नाहीये, आणि हा कस्तुरी स्टिक आहे. तुम्हाला कोण हवा का स्टिक त्याचं नाव मेन्शन करायचे तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करताना. तर बघा हा कस्तुरी धूपस्टिक आहे, कस्तुरीचा ह्याला फ्रेग्रन्स आहे, सुगंध आहे, आणि हा गुलाबाचा आहे. त्याच्यानंतर हा मोगऱ्याचा आहे, मोगरा धूपस्टिक. तर ह्याच्यामध्ये बघा मोगरा, गुलाब आणि कस्तुरी तीन धूप तीन प्रकारच्या ह्याच्यामध्ये धूपस्टिक आहेत. तुम्हाला अगदी घरी बसल्या घर बसल्या तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ऑर्डर करू शकता. गुलाब, मोगरा आणि कस्तुरी ह्या तीनच धूपस्टिक तीन फ्लेवर्समध्ये आहेत. कारण मी जे प्रोडक्ट आणते ते चूसी म्हणजे चॉईस करून मी आणते, कारण त्याचं सुगंध चांगला असायला पाहिजे, ते नॅचरल असायला पाहिजे. मग मला योग्य वाटेल तेच मी परचेस करते किंवा तेच मी वेंडरकडून घेते. तर हे अशा धूपस्टिक सगळ्या आहेत, ज्या हव्यात तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच तुपाच्या वाती न चुकता ऑर्डर करा, कारण तुपाच्या वाती भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे प्रोडक्शन आपलं आहे आणि जेवढ्या हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला त्या मिळतात. आता बऱ्याच ताईंना एवढी सवय झाली की तुपाचा दिवा उचलला की लावला, म्हणजे त्याला तेल घाला, त्याला वात बनवा, असा काही प्रकार नाही. पण तुम्ही देवघरामध्ये एक तर तिळाचा दिवा दिवसभर प्रज्वलित ठेवा, पण जेव्हा जेव्हा दिवा लावाल तेव्हा तेव्हा एक तुपाची वात ठेवायची. तुपाची वात लावण्यासाठी दिवा सुद्धा आपल्याकडे मिळतो. तर हे असं आजचं प्रोडक्ट्स होतं. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकर ऑर्डर करायचं आहे, न चुकता. तसंच बऱ्याच ताईंना कासव डिश हवी होती, तर कासव डिश सुद्धा छोट्या साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा.